विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडलवार यांनी महापालिकेच्या नूतनीकरण करण्यात आलेल्या इंद्रभुवनला सदिच्छा भेट देऊन पाहणी केली.
सोलापूर महानगरपालिका आणि स्मार्ट सिटीच्या वतीनं नूतनीकरण करण्यात आलेल्या इंद्रभुवन इमारतीला शनिवारी विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडलवार यांनी सदिच्छा भेट देऊन पूर्ण इमारतीची पाहणी केली. त्यानंतर स्मार्ट सिटीच्या माध्यमातून उभ्या करण्यात आलेल्या कमांड अँड कंट्रोल रूम इथं विभागीय आयुक्तांनी सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडलवार यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. त्यानंतर विभागीय सह आयुक्त नगर प्रशासन पूनम मेहता यांचा सत्कार मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी यांनी केला. इंद्रभुवन इमारतीच्या नूतनीकरणाबाबत अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी विभागीय आयुक्तांना माहिती दिली. या प्रसंगी उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी, नगर अभियंता सारिका अकुलवार, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, विद्युत विभागाचे राजेश परदेशी, मतीन शेख, संगणक विभागाच्या स्नेहल चपळगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. विभागीय आयुक्तांनी C C C command and control सेंटरमध्ये कामकाजाची माहिती घेतली. यावेळी अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.